खळा पाझर रोकडे. खळ वृत्तीच्या माणसाच्याही अंतःकरणाला पाझर फोडणारा हा संप्रदाय आहे. संत सज्जन आहे. खळा पाझर रोकडे, रोकडे तात्काळ खळाच्याही अंतःकरणाला पाझर फुटेल. नाही का? असा अद्वैत तत्वबोधाचा काला संत सज्जनाकडून होतो. असा अद्वैत तत्वबोधाचा काला या संत सज्जनाला सोडलं तर महाराज सांगतात, तुम्ही कुठेही जा, सत्यलोकात जा, कैलासमध्ये जा, स्वर्गामध्ये जा, प्रत्यक्ष भगवान महाविष्णूचं मुख्य स्थान म्हणजे वैकुंठ.
वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे.
वैकुंठी तो ऐसे नाही कौल काही काल्याचे, कौल काही काल्याचे, कौल काही काल्याचे.
वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे.
वैकुंठी तो ऐसे नाही कौल काही काल्याचे, काही काल्याचे, कौल काही काल्याचे.
वैकुंठी तो ऐशी नाही कवळ काही काल्याची, किंवा तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगी. वैकुंठामध्येही काला नाही. वैकुंठामध्ये काला जर असता तर त्या वैकुंठातल्या देवाला काला करण्यासाठी खाली यावं लागलं नसतं. वैकुंठातलाच देव काला करण्यासाठी खाली आला, गोपाळामध्ये येऊन सामावला, तेव्हा काला झाला. काला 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 म्हणजे सांगू का, देव आणि भक्ताचा संगम, देव भक्ताचा संगम. त्या संगमाचं नाव काय आहे? काला. काला म्हणजे काय? एकमेकात मिसळणे, त्याला म्हणतात काला. आता आपण एकमेकामध्ये सामावून बसलो की नाही, यालाच म्हणतात काला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
जीव आणि ब्रह्म या दोघांची एकरूपता त्याला म्हणतात काला. तुका म्हणे का देव भक्त दोन्ही एक रूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. दोन वस्तू एकत्र केलं की त्याला म्हणतो आपण काला. आता काला कशाचा करवलो आपण? कीर्तनाला येत असताना माता माऊल्यांनी लाह्या आणलेल्या आहेत. कोणी वाटीमध्ये गिलासामध्ये दही आणलेलं आहे. लाही एकीकडे दही एकीकडे जमा करून जर वाटायला लागलो तर काला म्हणतात का? एका भांड्यात दही जमा केला ना, घ्या म्हणला काला. काला आहे का दही आहे? दही आहे. घ्या म्हणला काला. काला आहे का लाही आहे? लाही आहे. जेव्हा लाहीमध्ये दही ओततो तेव्हा ती लाही काय करते, त्या दह्याला आपल्या पोटात साठवून घेते. जमना झाले का? दही कशात मुरते? लाहीमध्ये मुरते. कारण लाहीमध्ये अवकाश आहे. लाहीमध्ये अवकाश आहे. अवकाश आहे म्हणजे लाहीमध्ये साठवण आहे. लाहीमध्ये साठवण आहे. दही टाकल्याबरोबर त्या दह्याच्या अंशाला लाही आपल्या पोटात साठवते. आता दही आणि लाही राहील नाही. दही कोण झाली? लाहीमध्ये मिसळली. दही आणि लाही या दोन्हीची एकता, त्या एकतेचं नाव आहे काला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा हा काला आहे. नाही, हा काला करण्यासाठी वैकुंठातल्या देवाला खाली यावं लागलं, म्हणजे मृत्यू लोकामध्ये अवतार घ्यावा लागला. देवाचे अनेक प्रसंगाला युगायुगाला अवतार झालेले आहेत. देव अवतार घ्यायचं म्हटलं की देवाच्या अवताराला काहीतरी कारण लागतंय. कारणा वाचून ज्याचा अवतार नाही त्याला देव किंवा संत म्हणावं. देवाच्या संतांच्या अवतरणाला कारण असतं आणि तुमच्या माझ्या जन्माला कर्म असतं. कर्माने ज्याला जन्म मिळतो त्याला जीव म्हणावं, कारणाने अवतरतो त्याला देव किंवा संत म्हणावं. संतांनाही कारणच लागतं.
अवतार तो मा धराया कारण, अवतार तो मा धराया कारण,
अवतार तो धराव्या कारण, अवतार तो
अवतार तो मा धराया कारण, अवतार तो मा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जन जड जीवा. आ आ उद्धराया जन जड जीवा, जड जीवा, उद्धराया जन. आ उद्धराया जन, उद्धराया जन, उद्धराया, उद्धराया, उद्धराया जन जड जीवा. आ आ
उद्धराय जन जड जीव, उद्धराय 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 जन, उद्धराय उदर उद्धराय उधराया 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 जन जड जीवा जड जड जीवा आ उधराया उधाराया उधराया उधराया जन जड जीवा उधराया जन
उदराया जलंजळ उदराया जलंजळ जीवा अवतार तू माधराया
अवतार तू माधराया कारणे.
अवतार तुम्हा धराया कारण. साधूच्या अवताराला काहीतरी कारण आहे, देवाच्या अवतारालाही कारण आहे. धर्म रक्षावया अवतार घेशी पाळीशी भक्तजना. म्हणून संत सज्जनाच्या देवाच्या अवताराला कारण असतं आणि जीवाच्या जन्माला कर्म असतं. कर्माने जन्म मिळतो ते परतंत्र असतो, कारणाने अवतार घेतो ते स्वतंत्र असतो. असं भगवंताचे देवाचे अवतार आजपर्यंत रगड झाले. बऱ्याच विद्वानाला देवाचे अवतारही मान्य नाही तर जीवाचे जन्मही मान्य नाही. तुम्ही मान्य केला तर अवतार होतो, नाही मान्य केला तर अवतार होत नाही. असं वस्तुस्थितीला कोणाच्या मान्यतेची गरज नाही. विठ्ठल विद्वान म्हणायला लागला, मी सूर्य मानित नाही, नको मान. काय सूर्य मानित नाही? आता जे घवघवीत सगळ्या जगाला प्रकाश देतो त्या सूर्याला मानित नाही म्हणला मी, ही माणसाची जातच नाही म्हणून. सूर्याला न मानणारी एक जात आहे. ती जात कोणती असेल? घुबडाची.